ये चाहते हैं कि वळसंग गांव को, जो क्रांतिकारक गांव है, जिसने देश के आज़ादी में हिस्सा लिया, जिस गांव के सुपुत्र ने अपने आप को फांसी पे लटका लिया देश के लिए, और उस गांव का दुर्दैव है आज के हमको उपोषण को बैठना पड़ रहा है. आजू बाजू के सब देहात देख रहे हैं आप, उजनी का पानी उनके तालाब में आके गिर गया और हमारे तालाब में तो छोड़ो, हमको पीने के लिए भी पानी नहीं. और पाठ पुरावा कि ऐसा नहीं कि बेकायदे से हम उपोषण को बैठ गए. जगदीश जी अंटर साहब है, सरपंच है, पूरा उन्होंने मुझे लेटर बताया, अक्टूबर में उन्होंने जो लेटर दिया.
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या सर्वांचे लाडके हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी यांच्या गावाला, म्हणजेच वळसंग गावाला आपण याच ठिकाणी आलेलो आहोत. आज बुधवारचा दिवस आहे आणि वळसंग गावामध्ये बाजाराचा दिवस आहे आणि गावामध्ये जे आहे संक्रांतीचा एक जल्लोषामय एक जत्रा असते सिद्धेश्वर महाराजांची आणि त्या जत्रेनिमित्त जे आहे बाजार यावेळेस गावच्या वेशीपाशी नाही तर सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरापाशी जे आहे साजरी करण्यात येत आहे. तर आज आपण त्या जत्रेकरिता या ठिकाणी आलेलो नाहो- नाही आहोत किंवा बाजाराकरिता आलेलो नाहो- नाही आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आपण आलेलो आहोत वळसंग गावातील पाणी प्रश्नाबद्दल बोलण्यासाठी. वळसंग गावामध्ये जे आहे पाणी प्रश्न कित्येक दशकांपासून चालू आहे, ज्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे. याच्याकरिता जे आपण कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतली होती. वळसंग गावचे सरपंच साहेब अंटत साहेब, मी व त्यासोबतच गावातील इतर ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक जे आहे आम्ही सर्वजण अ, जिल्हा परिषद कार्यालयात गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्ही जे आहे स्वतः कलेक्टर साहेबांची, त्यासोबतच जलसंधारणचे जे अधिकारी होते त्यांच्याशी आम्ही बोललो होतो आणि त्यांनी फक्त आश्वासन दिलं होतं की आम्ही वळसंग गावचं जे पाण्याचा प्रश्न आहे ते सॉल्व्ह करू. हे दोन हजार तेवीसची गोष्ट आहे, आपला मे महिन्यातली गोष्ट आहे. आपल्या गावातील जे ग्रामदैवत आहेत श्री चौडेश्वरी माता यांच्या जत्र्याच्या एक एक पंधरा दिवसा अगोदरची जी ही गोष्ट आहे, जेव्हा आम्ही गेलो होतो आणि कलेक्टर साहेबांशी बोललो होतो की बाबा पाण्याचा प्रश्न आहे आमच्या गावचं, तर त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही पाण्याचा प्रश्न दूर करू. परंतु आज एक वर्ष संपूर्ण होत आलेलं आहे आणि आता फक्त दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर जे परत एकदा श्री चौडेश्वरी माताची जे जत्रा वळसंग गावामध्ये होणार आहे. तर याच पाणी प्रश्नाकरिता वळसंग गावातील काही नागरिक जे आहेत हुतात्मा जलसंवर्धन असो असं हे जबरदस्त असं उपोषणाकरिता या ठिकाणी बसलेले आहेत. यांचे कोणतं दुसरं कोणतं त्यांचं अ, मागणी नाही आहे, फक्त मागणी जी आहे पाण्याकरिता मागणी आहे. तर या मागणीकरिता जे आहे या ठिकाणी वळसंग गावातील ग्रामस्थ गावातील वेशीपाशी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण आता वार्तालाप करणार आहोत, त्यांची मत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करा करणार आहोत. तर सर्वप्रथम गावचे जे सरपंच आहेत, प्रतिष्ठित नागरिक श्री अंटत साहेबांशी आपण बोलूया. तर अंटत साहेब, कसं काय अजूनपर्यंत तुमचा प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही आहे पाण्याचा, फक्त आश्वासनच तुम्हाला भेटत आहे, तर तुमचं म्हणणं काय याच्या रिलेटेड?
आता आमचं म्हणणं काय, आमच्या गावाला अगोदरपासून पाण्याचं अडचण आहे, प्यायला पण पाणी मिळत नाही. आणि आता सध्या जर तिथं सगळीकडे जर जाऊन बघितलं, कुठंही पाणी भेटणार नाही तुम्हाला. आणि हे कुरनूर धरणचं ते जलजीवन मिशनचं जे आहे ना स्कीम, ते पूर्ण होत आलंय असं ठेकेदार म्हणते, तर पूर्ण झालेलं आहे म्हणते ते एक एकदा. त्यामुळं चालू असलेलं टँकर पण बंद केले आमच्या गावात जवळजवळ दोन तीन महिने झालं. आणि तेव्हापासून आणि पुन्हा नंतर लाईट बिलचं कारण सांगितले निमित्त, ते भरा तुम्हाला दहा दिवसात पाणी देऊ म्हणले. आता जवळजवळ लाईट बिल भरून आणि लाईट बिल भरताना कुठल्या परिस्थितीनं आम्ही भरलो, कारण ग्रामपंचायतजवळ फंड्स नव्हते कुठलेही, कर्मचारी पगारला पण हे नव्हतं, म्हणजे इन्कम सोर्स नाही अजून इथं गावात कसं पाहिजे तसं. त्यामुळं अडचणीत असून देखील आम्ही आता भरलेलं जवळजवळ आता दोन महिने होत आलं. त्यांनी दहा दिवसात पाणी देतो म्हणले आणि शिवसाहेबासमोर आमचं सुनावणी झालेलं आहे आमचं आणि ग्रामसेवक साहेबांचं, तरी पण अजून आता दहा दिवस का आता दोन महिने उलटून गेले आणि अजून बी पाण्याचा पत्ता नाही. आणि आता तरी आणि अजिबातच नाही, रोज एका घरात आता बारा दिवसांनी एकदा पाणी सोडू लागलो, बारा दिवसांनी एकदा.
बारा दिवसांनी एकदा.
आता लोक कसं जगत असतील ते तेवढा विचार करा, पण लोकही किती सहन करावं.
तर अ, अजून एक विचारायचं होतं, आता इलेक्शन झाले, लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा इलेक्शन झालं आणि विधानसभा निवडणुकीचा सुद्धा मुद्दा हेच होता की पाणीदार आमदार.
हां,
बरोबर, आपल्या सर्वांना माहिती आहे पूर्ण मुद्दा जे आहे फक्त पाण्यावरच होता. आपल्या अक्कलकोट विधानसभेचं जे सर्वात मोठा आणि ज्वलंत मुद्दा म्हणजे पाणी. पाण्याकरिता जे आहे पूर्ण इलेक्शन झालं, पाण्याकरिता जे आहे अ, माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी हे जिंकून आले पाणीदार आमदार म्हणून. परंतु या ठिकाणी पाणीदार आमदाराचं काही दिसतच नाही आहे. परंतु पाणीदार आमदार म्हणत आहेत तर त्यांचा काही लाभ झाला नाही का गावाला?
नाही आम्ही अजून आमदार साहेबाकडं आम्ही गेलो नाही, म्हणजे आमचं गावचं सगळे लोक गेले, मी जाणार होतो त्या दिवशी, आमच्या घरी जरा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यामुळं आम्ही जाऊ शकलो नाही. बाकीचे आमचे गावातले सगळे कार्यकर्ते वगैरे सगळे जाऊन आलेत, त्यांना आश्वासन दिले दहा बारा दिवसात तुमचा पाण्या प्रश्न मिटू. त्यामुळं आम्ही अजून दहा प पंधरा दिवस आम्ही वाट बघितलो. आता पुन्हा अजून हे झालं, पुन्हा नंतर शपथविधी हे ते त्याच्यामध्येच दिवस जाऊ लागलेत. आता आमचं त्यांचं अजून बी भेट होईना. आता गेल्यावर काय तर म्हणतील असं आशा होतं, पण आता ते जलजीवन मशीनवाले म्हणते तर नाही आम्ही दोन तीन दिवसात तुम्हाला करून देऊ, कशाला जाता इकडं तिकडं, त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर
म्हणजे आता मी कोणाचं ऐकू असं प्र निर्माण झालं.
बरोबर. म्हणजे अधिकारी पण आश्वासन द्यायलेत आणि आमदार आमदार खासदार पण फक्त आश्वासनच द्यायलेत.
आमदार पेपरातच आलेलं आहे दहा बारा दिवसात तुम्हाला पा पाण्याचा प्रश्न मिटू म्हणून.
हा, ओके. तर अ, आता मी लोकल इलेक्शन बद्दल येतो. आता जे आहे जिल्हा परिषद निवडणुका जे आहे खूप ज्वलंत मुद्दा असणार आहे आता जिल्हा परिषद इलेक्शनचा, कारण खूप वर्षापासून जे जिल्हा परिषद निवडणुका झालेल्या नाही आहेत आपल्या क्षेत्रामध्ये, है ना? तर जिल्हा परिषद इलेक्शनचा मुद्दा काय असेल तुमच्या मते दादा?
आमच्या मते म्हणजे जिल्हा परिषद कोणी मतदान असं करतंय, वैयक्तिकरित्या करतंय, कोण माणूस बघून करतंय, कोण पक्ष बघून करतंय, ते येणारा काळ आणि वेळ ठरवणार ते, असं वैयक्तिक सांगू शकत नाही आपण ते.
हा हा. परंतु पाण्याचा मुद्दा असेल का त्याच्यामध्ये? वळसंग गटाचं जे असेल जिल्हा परिषद वळसंग गट,
शंभर टक्के पाण्याचा मुद्दा उपस्थित होणारच. कारण म्हणजे वळसंग गावाला जलजीवन मिशन अंदर अंतर्गत अकरा कोटी रुपये आले ते, एक रुपये दोन रुपये अकरा कोटी रुपये गेले कुठं पैसे हे?
हा
जवळपास झालं दीड वर्ष झालं काम चालू आहे याचं.
अकरा कोटी
अकरा कोटी
अकरा कोटी रुपये
हा
आणि अजून दोन कोटी त्यांनी एक्सेस मागू लागलेत, म्हणजे त्यांना अजून अजून काम राहिलेलं आहे म्हणून,
वाढीव मध्ये ना,
त्यांचं म्हणजे अमेंडमेंट करून घेतले तुम्ही, वाढून घेतले पैसे.
म्हणजे हा वाढीव वाढीव माग माग मागणी केलेलं आहे त्यांनी, म्हणजे तेरा कोटी होतं साहेब, आणि तेरा कोटी एवढं होऊन बी अजून गावाला पाणी नाही.
हा बापरे. ओके. तर हे उपोषण जे तुम्ही करत आहात त्याच्या म्हणजे किती दिवसापर्यंत उपोषण चालेल असं वाटतं तुम्हाला?
जोपर्यंत पाणी भेटत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार. म्हणजे आमचं वळसंग जे गाय आहे, गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, इथं क्रांतिकारक गाव आहे. आम्ही अचानक कोणीतरी मेले नशिबाने किंवा दुर्दैवाने आमचं पण नाव होईल की पाण्यासाठी.
बरोबर आहे,
एवढं मोठं गाव आहे, वीस हजार लोकसंख्या गाव असलेलं आहे, तर म्हणजे पाण्याचं अजिबात विल्हेवाट लावत नाही म्हणजे काय फायदा.
बरोबर.
अधिकारी जातीने लक्ष घालावं. तीन महिने जे, आणि मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे, शिवसाहेब जंगम यांच्या संग मीटिंग झाली, त्यांनी काय म्हणले, एका महिन्याच्या आत पाणी देऊन गोरेसाहेब शब्द दिले. हे झालं ऑक्टोबर महिन्यामध्ये. तेव्हा नंतर एक महिन्यानंतर विचारायला गेल्यावर त्यांनी काय म्हणले, तुमचं लाईट बिल थकीत, लाईट बिल भरा. लाईट बिल भरून आता दीड महिना झाला. आता आपण कुठल्याही लक्ष न घालता अजिबात काम चालू नाही इथं कुठल्याही परिस्थितीत.
म्हणजे फक्त आश्वासनांचा खेळ चालू आहे. बरोबर. तर दादा तुमचं मत काय?
नमस्कार, मी दिनकर नारायणकर, हुतात्मा जलसंवर्धन समितीच्या वतीनं गावाला आम्ही आवाहन केलं होतं की वळसंगला पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, पाण्याचं पाणी मिळायला पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे. यासाठी ह्या अकरा कोटी योजनेचं नेमकं काय झालं हे शोधण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. तर आम्ही उपोषणाला बसल्यामुळं त्या ग्रामपंचायतने जे पैसे भरले होते लाईट बिलसाठी त्याचं कोटेशन वगैरे न मिळत नव्हतं. तर ते कोटेशनचं का कारवाई पूर्ण झाल्याचं अधिकाऱ्यांनी आता आमच्यासमोर सांगितलं की लाईट कनेक्शन तिथं होणार आहे. लाईट कनेक्शनचा प्रश्न तिथला मिटलेला आहे असं सांगितलं. आणि उर्वरित जे ते टेक्निकल अडचणी आहेत ते सुद्धा आता त्यांनी आम्ही उपोषणाला बसल्यामुळं आणि गावकऱ्यांनी साथ दिल्यामुळं लवकरच सगळ्या टेक्निकल अडचणी दूर करू अशा दोन दिवसात त्यांनी सांगितलेलं आहे. तर आम्ही त्यांच्याकडनं लेखी असं घेतलेलं आहे की दोन दिवसात आम्ही अडचणी टेक्निकली दूर करू. दोन दिवसानंतर जर टेक्निकल अडचणी नाही दूर झाल्या तर समस्त गावकऱ्यांसह आम्ही आमच्या समितीच्या ह्याच्याखाली पुन्हा एकदा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
टोल नाक्यावर.
धन्यवाद.
तर दादा तुम तो वळसंग गांव के एक बेहतरीन वक्ता अपने लोक नेते फारूक साहब, तो उनसे भी बात करेंगे. फारूक साहब, ये पूरा जो पूरा जो ये मसला है पानी का, ये बहुत सालों से चलता आ रहा है. बहुत सारे नेता, बहुत सारे अधिकारी, सभी लोग जो है बता रहे हैं कि बाबा हम पानी भेजेंगे पानी भेजेंगे, लेकिन पानी का मसला सॉल्व नहीं हो रहा. आजू बाजू के सभी गांवों को पानी आ गया है. मैं जिस गांव से हूँ, लिम्बी चिंचोड़े गांव में भी पानी आया है, हणम गांव में पानी आया है, गुरदड़ी में पानी आया है, अच्छे गांव में पानी आया है, इंगलगी में पानी आया है, शिंगड़ गांव में पानी आया है, लेकिन वळसंग गांव पर ही दुर्लक्ष्य क्यों किया जा रहा है? बीस हजार पॉपुलेशन होने के बावजूद भी, दस हजार वोटर्स रहने के बावजूद भी वळसंग गांव पर यहाँ पर बहिष्कार क्यों किया जा रहा है नेताओं के द्वारा?
मैं फारूक शेख वळसंग का रहने वाला हूँ, शेतकरी हूँ और एक कार्यकर्ता हूँ, समाज सेवक हूँ। और आप देख रहे हैं कि वळसंग मूल जो गांव है ये क्रांतिकारक गांव है। और जब कभी भी कहते हैं ना, जब वतन को लहू की ज़रूरत थी तो पहले गर्दनें हमारी कटी, जब वतन को लहू की ज़रूरत थी तो पहले गर्दनें हमारी कटी, जब बाहर आई है तो कहते हैं तुम्हारा काम नहीं। अरे जिसने देश को आज़ादी दिलाई, जिन लोगों ने, हमारे हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी जो वळसंग गांव के रहवासी, आज चार हुतात्मा का जो हम आ, बड़ी धूम से उनको जब भी उनके ऊपर जो जुल्म हुआ, अत्याचार हुआ और उनको फांसी पे लटकना पड़ा, अंग्रेज़ों ने लटकाया, उन्होंने देश के आज़ादी के लिए लड़ा दिया था। और हमारे ये सौभाग्य है कि हम उस गांव के रहने वाले वळसंग के हैं। आप देखते हैं, आपने सवाल बहुत अच्छा पूछा और एक आ, आ, मुझे लगता अधूरा हो जाएगा अगर मैं भारत रत्न बाबा साहेब अम्बेडकर जी का नाम अगर ना लूँ।
आंबेडकरजी बराबर बराबर
उनकी प्रेरणा, उनके जो बनाए हुए कानून कायदे की वजह से उन्होंने कहा था कि हक दिले जात नहीं, मिळवावे लागते, तो हमको हक से वंचित रखा गया, इसलिए हम हक मिलने के लिए हम यहाँ पर सारे समिति के लोग यहाँ पर बैठे हैं।
मिळवावे लागतात,
वो ज़माना ऐसा था कि जब दलितों को पानी लेने दिया नहीं जाता था, लेकिन कुछ लोग ऐसे अच्छे भी थे उसमें कि जिन्होंने कोशिश की और वो बॉडी का जो उद्घाटन आपने देखा, अम्बेडकर जी आए थे और उन्होंने उद्घाटन करके लोगों को पानी पीने की समस्या दूर की थी।
उद्घाटन हुआ, बराबर
और आज बहुत बड़ा दिन है, पहली तारीख है, जो लोग जश्न मनाते हैं और हम भी जश्न के मनाते हुए नए साल का स्वागत करते हुए ये चाहते हैं कि वळसंग गांव को, जो क्रांतिकारक गांव है, जिसने देश के आज़ादी में हिस्सा लिया, जिस गांव के सुपुत्र ने अपने आप को फांसी पे लटका लिया देश के लिए, और उस गांव का दुर्दैव है आज के हमको उपोषण को बैठना पड़ रहा है।
बराबर,
आजू बाजू के सब देहात देख रहे हैं आप, उजनी का पानी उनके तालाब में आके गिर गया और हमारे तालाब में तो छोड़ो, हमको पीने के लिए भी पानी नहीं।
पानी नहीं,
और पाठपुरावा क्या ऐसा नहीं कि बेकायदे से हम उपोषण को बैठ गए।
बराबर
जगदीश जी अंटर साहब है, सरपंच है, पूरा उन्होंने मुझे लेटर बताया, अक्टूबर में उन्होंने जो लेटर दिया, ग्राम पंचायत सदस्य है नारायणकर जी है और बहुत सारे जो पानी के उपोषण करते हैं जो बैठे हैं, उन्होंने पूरा कोशिश की और कायदेशीर पाठपुरावा करा, फिर भी टेक्निकल अड़चन बता रहे हैं।
बराबर
कहते हैं कि कोई शेतकरी अड़ा दिया, शेतकरी अड़ाए तो कायदा आपका महसूल अधिनियम तीन फुट के नीचे से पानी का पाइपलाइन आप ले जा सकते हैं, तो वो पूरा करके मैं चाहता हूं कि वळसंग के गांव को पानी मिले और लोग जो उठते के साथ ऐसा नहीं कि लोग चुप गालियां देते हैं, वो सरपंच के घर के पास आ रहे हैं, ग्राम सेवक के घर के पास आ रहे हैं, मेंबर लोग के घर के पास आ रहे हैं, पीने को पानी अब क्यों नहीं दे रहे?
बराबर ले जा सकते हैं.
आजू बाजू के सब देहात में पानी गया, उनके तालाब भर गए, चाहे इंगलगी का धुपधुपी हो, ये हो, आजू बाजू के तालाब हो। अच्छे, आपने कहा कि लिम्बी चिंचोली है, बिल्कुल नज़दीक है।
लिंबी चिंचोली अच्छे गाँव, बराबर
तो हम हम चाहते हैं कि सब ने जाति से इंटरेस्ट लेके, मैं कल्याण शेट्टी साहब से भी विनती करता हूं कि उन्होंने आगे आके थोड़ा हमारा प्रॉब्लम सॉल्व करना चाहिए। बाकी किसी की मैं बुराई नहीं करता हूं, हर आदमी इंसान जो है एक दूसरे का सहकार्य से ही देश चलता है, तो उन्होंने मदद करना चाहिए। और देशपांडे साहब ने भी आश्वासन दिया कि दो या चार दिन में मैं आपका पूरा जो प्रॉब्लम है वो मार्गी लगाऊंगा. हम उम्मीद करते हैं भगवान से, अल्लाह ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सम्मति दे भगवान. ये हम चाहते हैं कि वो हमारा काम करे और वळसंग गांव के नागरिकों को पीने पानी मिले. ये सबसे बड़ा आशीर्वाद उन लोगों को मिलेगा जिसने भी पानी पिला है. शुक्रिया.
तर आता आपण खूपच सुंदररित्या वळसंग गावातील सर्व लोकांशी वार्तालाप केले. हुतात्मा जलसंवर्धन असोसिएशनद्वारे हे भव्य दिव्य असे उपोषण चालू आहे. वळसंग गावातील लोकांना त्यांच्या पाण्याचा जे आहे अधिकार आहे ते देऊन घेऊन देण्याचा जे या ठिकाणी पूर्ण प्रयत्न चालू आहे. आणि बारा तारखेला बारा जानेवारी एकोणीसशे तीस रोजी जे आहे सोलापुरातील चार हुतात्म्यांना जे आहे शहीद करण्यात आले होते, ज्यांनी देशातील लोकांना स्वातंत्र्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. आणि त्यांच्यापैकीच एक असलेले मल्लप्पा धनशेट्टीजी, त्यांचं हे गाव आहे आणि हे गाव हुतात्मांचं गाव आहे, हे शहीद लोकांचं गाव आहे, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या रक्ताचं जे आहे रक्त रक्त सांडले, ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही आणि आपल्याला स्वतःला जे सुलीवर चढवले आणि देशासाठी हसता हसता ते शहीद झाले. तर अशाच स्वातंत्र्यवीराचं हे गाव आहे आणि या स्वातंत्र्यवीराच्या गावातील लोक लोक या ठिकाणी गावातील वीस हजार जनतेचा जे आहे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न घेऊन या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. तर माझं हीच विनंती आहे श्री विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब व त्यासोबतच आपल्या सोलापूरचे कलेक्टर साहेब, जलसंवर्धन अधिकारी या सर्वांना माझं ही विनंती आहे की त्यांनी जे आहे जनतेचा अंत पाहू नये, जनतेचं जे आहे त्यांनी मदत करावी, फक्त आश्वासन देऊन जे आहे ते बसू नयेत आणि येत्या इलेक्शनमध्ये जे आहे याचा इफेक्ट पडू नये ह्याचे सुद्धा त्यांनी हे सुद्धा त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की बाबा फक्त इलेक्शनमध्ये येऊन त्यांनी जे जनतेसाठी जनतेसमोर येऊन फक्त त्यांनी आश्वासन देतात की बाबा इलेक्शन तुम्ही मला वोट द्या, मी तुम्हाला पाणी देतो, तुम्हाला रोड करून देतो, तुम्हाला घरकुल मंजूर करतो. फक्त इलेक्शन करिता तुम्ही करू नका. जनतेचं जे आहे सेवा करणे तुमचा अधिकार आहे. जनता जी आहे जनतेच्या सेवेकरिताच तुम्ही या ठिकाणी निवडून आलेला असता, जनतेच्या सेवेकरिताच तुम्ही अभ्यास करून ते परीक्षा दिलेला असता, आहे का नाही? तर जनतेची सेवा करणे तुमचा तुम्हाला संविधानाने दिलेले जे अधिकार आहेत तर तुम्ही ते जनताची सेवा करावी ही माझी विनंती आहे. आणि वळसंग गावचं जे पाणी प्रश्न आहे जे कित्येक दशकांपासून चालू आहे ते लवकरात लवकर मिटवण्याचा तुम्ही प्रयत्न करावा हीच विनंती. तर तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा अशाच कोणत्या तरी नवीन न्यूज रिपोर्टमध्ये. मी Badsha Riyaz Patil, कॅमेरामॅन झहीर शहानवाज पाटील सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.